आज महाराष्ट्राच्या सगळ्या विरोधी पक्षांचे नेते एकत्र होऊन निवडणूक आयोगाला भेटायला गेले. आर्य चाणक्य म्हणतात की जब पूरा विपक्ष एक हो जाए तो समझ लेना की राजा ईमानदार है. हे सगळे लोक एकत्र झालेत, पण का? अहो, खुर्च्या गेल्यामुळं यांना मिरच्या लागल्या म्हणून आज हे एक झालेत. खुर्चीच यांचा झेंडा, सत्ता हाच यांचा अजेंडा, पण मतदारांनी यांना दाखवलाय कोलदांडा. महाराष्ट्राच्या जनतेनं यांना साफ नाकारलंय म्हणून ते आपलं अस्तित्व दाखवण्याची धडपड करत आहेत. पण महाराष्ट्राची जनता यांच्या राजकीय ड्राम्याला अजिबात भुलणार नाही. अहो, तुम्ही लोकसभा जिंकलात तेव्हा मतदार याद्या चांगल्या होत्या, परंतु लगेच 6 महिन्यात विधानसभा हरलात तर मतदार याद्या वाईट झाल्या. बाबांनो, आता तरी आत्मपरीक्षण करा, जनतेची कामं करा, नाहीतर विधानसभेत 100 लढवून 20 मिळाल्यात. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तुम्हाला भोपळा पण फोडता येणार नाही.